श्री स्वामी समर्थ. नमस्कार मिथुन राशीच्या मित्रांनो, तर तुमच्या राशीचं भवितव्य किती मोठ्या प्रमाणात बदलणार आहे हे तुम्हाला स्वतःलाच विश्वास बसणार नाही, कारण यावेळी होत आहे एक अत्यंत दुर्मिळ ज्योतिषीय घटना. शनीच्या राशीत शुक्राचा भव्य प्रवेश आणि हा योग थेट परिणाम करतोय मिथुन राशीवर पैसा, करिअर, प्रेम, घर, मान, सन्मान, नशीब सगळ्यावर. आज जो योग घडतोय तो वर्षानुवर्षांत एकदाच दिसतो आणि त्या योगामुळे मिथुन राशीवर उघडणार आहे अफाट संपत्तीचे दरवाजे. होय मित्रांनो, हा योग साधा नाही. यामुळे काही लोक घर घेतील, नवी गाडी घेतील, अडकलेले पैसे मिळवतील, नोकरीत झपाट्याने वर जातील आणि काहींचं नशीब एकदम उलथून टाकेल. म्हणूनच आजची माहिती जर चुकवली तर तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या शुभ संकेताकडे दुर्लक्ष कराल. म्हणून व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक छोटी विनंती, ज्यांना शनिदेवावर विश्वास आहे, ज्यांना त्यांच्या कृपेने जीवन बदलावं असं वाटतं, ते आत्ता खाली कमेंटमध्ये लिहा जय शनिदेव. हा कमेंट करणं म्हणजे फक्त कमेंट नाही, ही एक श्रद्धा आहे, एक ऊर्जा आहे जी तुम्हाला या संपूर्ण व्हिडिओची पॉझिटिव्हिटी पूर्णपणे मिळवून देईल. आणि हो, हा व्हिडिओ अर्धवट अजिबात पाहू नका, कारण शेवटच्या भागात आहे मिथुन राशीसाठी खास शुक्र शनी सामर्थ्य वाढवणारा उपाय, जो तुम्ही करायलाच हवा. हा उपाय केल्यानंतर नशीब ज्या वेगानं पालटतं ते तुम्ही कधीच अनुभवलं नसेल. म्हणून तयार व्हा, शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा. चला मग सुरू करूया आजचं अतिशय शक्तिशाली मिथुन राशीचं भविष्य. एक ग्रहस्थिती. मिथुन राशीसाठी शुक्राचा शनीच्या राशीत प्रवेश हा एक क्लासिक टर्निंग पॉइंट मानला जातो, कारण मिथुनचा राशीस्वामी बुध आहे, बुद्धी, विचार, तर्कशक्ती आणि संवादाचा ग्रह. आता बुधाच्या राशीवर एकीकडे शनीची स्थिरता आणि दुसरीकडे शुक्राची चमक यांचा एकत्रित प्रभाव पडत आहे. अशी ग्रहस्थिती ट्रिपल एनर्जी बूस्टर म्हणून काम करते. शनी हा कर्मफळ देणारा ग्रह, तो कठोर असला तरी त्याच्या दृष्टीत सत्य आणि न्याय असतो. जिथे मेहनत असते तिथे शनी दुप्पट फळ देतो. शुक्र हा सुख, ऐश्वर्य, पैसा आणि संबंधांचा ग्रह, या दोन्हींची जोड मिथुन राशीसाठी पुढील काही महिने एक सुवर्णकाल बनवत आहे. या योगामुळे तुम्हाला आयुष्यात तीन गोष्टी स्पष्टपणे अनुभवायला मिळणार. एक, स्थिरता जी आजवर कमी होती. दोन, आर्थिक वाढ जी तुम्हाला समाधान देईल. तीन, नव्या संधी ज्या स्वतः तुमच्याकडे येतील. शनीची दृष्टी कार्यक्षेत्र मजबूत करेल, तर शुक्र तुमच्या व्यक्तिमत्वाला चुंबकीय आकर्षण देईल. लोक तुमच्याकडे ऐकण्यासाठी, बोलण्यासाठी, मत जाणून घेण्यासाठी येतील. या काळात घेतलेले निर्णय अत्यंत फलदायी ठरतील. हे ग्रहयोग फक्त सैद्धांतिक किंवा आध्यात्मिक नाहीत, त्यांचा प्रत्यक्ष परिणाम तुमच्या दैनंदिन आयुष्यावर दिसेल. म्हणूनच हा काळ वाया घालवण्यासारखा अजिबात नाही. दोन, पैसा धनयोगाचे. शुक्र हा धनाचा कारक ग्रह, शनी त्याला स्थिरता देतो, त्यामुळे तयार होतो दीर्घकालीन धनयोग. मिथुन राशीसाठी हा योग विशेषतः ताकदीचा आहे, कारण तुमची बुधदत्त बुद्धिमत्ता आणि शुक्राची आर्थिक ताकद यामध्ये एक अप्रतिम समतोल निर्माण होतो. या काळात तुमच्या आर्थिक जीवनात पाच मुख्य बदल घडतात.
एक, उत्पन्न वाढ. नोकरी, व्यवसाय, फ्रीलान्स, पार्ट टाइम अशा सर्व माध्यमातून पैसा वाढू लागेल. दोन, अडकलेले पैसे मिळणे. ज्यांनी पैसे परत दिले नव्हते ते अचानक संपर्क करतील. तीन, नवीन स्रोत उघडणे. कल्पना, संधी, कनेक्शन्स तुम्हाला मिळू लागतील. चार, आकस्मिक लाभ. बोनस, कमिशन, तडजोडी, लकी संधी. पाच, वैयक्तिक बचत वाढणे. अनावश्यक खर्च बंद. हा काळ असा आहे की तुम्ही जर एखाद्या आर्थिक ध्येयावर लक्ष केंद्रित केले, जसं की घर घेणे, गाडी घेणे, व्यवसाय वाढवणे, तर ग्रह तुमच्या मदतीला उभे राहतील. धनयोग वाढवायला शुक्राचा प्रभाव महत्वाचा आहे, पण शनी त्याला सातत्य देतो, म्हणजे पैसा येईल आणि टिकूनही राहील, हे सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. म्हणून मिथुन राशीने या काळात स्मार्ट प्लॅनिंग केली तर पुढील दोन वर्षांची आर्थिक पायाभरणी मजबूत होईल. तीन, करिअर. करिअरच्या बाबतीत हा काळ तुमच्यासाठी गेम चेंजर ठरणार आहे, कारण शनी कर्म तर शुक्र परिणाम याचं प्रतिनिधित्व करतो. दोघांचा एकत्रित योग म्हणजे कामाला मिळणारा ठोस मोठा फायदा. मिथुन राशीच्या लोकांना या काळात मिळणार मुख्य फायदे: नोकरीत प्रमोशन, ऑफिसमधील वरिष्ठांची साथ, महत्त्वाच्या प्रोजेक्टची जबाबदारी, स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची प्रेरणा, परदेशी संधी, क्षेत्र बदलण्याची योग्य वेळ. हा काळ तुमच्या मेहनतीला योग्य ओळख देणारा आहे. तुम्ही ज्या गोष्टी वर्षानुवर्षे करू इच्छित होता त्या गोष्टी आता सोप्या पद्धतीने घडतील. अनेकांना माझं नशीब जणू माझ्या बाजूला आलंय असा अनुभव येईल. विशेषतः कम्युनिकेशन, सेल्स, मार्केटिंग, मीडिया, अध्यापन, लेखन, डिजिटल क्षेत्र, I T क्षेत्र येथे मिथुन राशीचे लोक चमकणार आहेत. एक महत्त्वाची गोष्ट, या काळात तुम्ही घेतलेला धाडसी करिअर निर्णय बरोबर ठरतो. म्हणूनच हा काळ फक्त करिअर वाढीचा नाही, तर करिअर स्थैर्य आणि करिअर विस्ताराचा आहे. चार, नाती. मिथुन राशीचे लोक प्रेमात काही वेळा अस्थिर असतात, पण शुक्राचा प्रवेश तुमच्या हृदयाशी थेट संवाद साधणार आहे. या काळात नात्यांमध्ये पुढील बदल दिसतील. जुने गैरसमज दूर, पती पत्नीचे नाते मजबूत, प्रेमात प्रामाणिकपणा, नवीन प्रेमसंबंधाची सुरुवात, नातेवाईकांशी सौहार्द. शुक्रामुळे तुमची बोलण्याची पद्धत आकर्षक होते. लोक तुमच्यावर विश्वास ठेवतात, आपल्याला समजून घेतात. नात्यातली ताणतणाव दूर होतात. एखादी जुनी नाती पुन्हा जुळण्याची शक्यता प्रचंड आहे. तसेच ज्यांना लग्नासंदर्भात निर्णय घ्यायचा आहे त्यांच्यासाठी ग्रह खूप अनुकूल आहेत. घरात एकत्रित आनंद, छोटी सहल, कुटुंबासोबत गुणवत्ता वेळ अशा गोष्टी वाढतात. हा काळ तुमच्या भावनिक स्थैर्यासाठीही अत्यंत चांगला आहे. मन शांत होतं, प्रेमाची भावना वाढते आणि नात्यांवरील विश्वास मजबूत होतो. पाच, आरोग्य. ग्रहयोग अनुकूल असला तरी शनी एक शिस्तप्रिय ग्रह असल्यामुळे आरोग्यात चेतावणीचे संकेत देऊ शकतो. मुख्य त्रास: डोकेदुखी, झोपेची कमतरता, ताण, स्क्रीन टाईम वाढणे, पचनसंस्था बिघडणे.
मिथुन राशीचा स्वभावच थोडा जलद प्रतिक्रिया देण्याचा असल्याने मानसिक ताण येण्याची शक्यता असते. त्यामुळे डीप ब्रीथिंग, योग आणि पुरेशी झोप अत्यंत आवश्यक आहे. या काळात घेतलेली आरोग्यसंबंधी काळजी तुमच्या कामात आणि पैशातही चांगले परिणाम देईल, म्हणून आरोग्याकडे दुर्लक्ष नको. सहा. नशीब फुलण्याचे बारा टप्पे. हा काळ साधा नाही, नशिबाच्या बारा जलद टप्प्यांमध्ये वाढ होणार आहे. एक, पहिल्या आठवड्यात मानसिक स्थिरता. दोन, दुसऱ्या आठवड्यात नवी संधी. तीन, तिसऱ्या आठवड्यात आर्थिक प्रगती. चार, तिसाव्या दिवसाजवळ अचानक धनलाभ. पाच, ऑफिसमध्ये गौरव. सहा, घरात शांतता. सात, नात्यांना गोडवा. आठ, महत्वाचे निर्णय सहज. नऊ, प्रवासाचे योग. दहा, आरोग्य सुधारणा. अकरा, अडथळे दूर. बारा, वर्षभर स्थिर प्रगती. हे बारा टप्पे तुमच्या जीवनातील एक ट्रान्सफॉर्मेशनसारखे आहेत. सात तीन मोठे शुभयोग. एक, गुरुदृष्टी योग, ज्ञानसंधी आणि आर्थिक स्थैर्य देणारा. दोन, शुक्र महालक्ष्मी योग, ऐश्वर्य वाढवणारा, पैसा दुप्पट करणारा, स्त्रियांसाठी विशेष शुभ. तीन, शनी करिअर स्थिरता योग, काम, व्यवसाय, प्रतिष्ठा मजबूत करणारा. हे तीन योग एकत्र आले तर जीवनात मोठे बदल होतात आणि ते मिथुन राशीवर या काळात जोरदारपणे लागू पडत आहेत. आठ. टाळावयाच्या गोष्टी. मिथुन राशीच्या लोकांना या काळात खालील चुका टाळाव्या. एकाच वेळी खूप गोष्टी सुरू करणे, रागाच्या भरात निर्णय उधारी, नकारात्मक लोकांशी वाद, अनावश्यक खर्च. ही पाच चुका टाळल्या की नशिबाचा वेग दुप्पट होतो. नऊ. मिथुन राशीचे नशीब दुप्पट करणारे उपाय. शुक्रवारी सुगंधाचा वापर, शनीला काळे तीळ अर्पण, बुधवारी हिरवे वस्त्र दान, ओम शम शनैश्चराय नमः जप, हातात हिरवा रुमाल. हे उपाय ग्रहयोगांना अत्यंत अनुकूल करतात आणि नशिबाच्या मार्गातील अडथळे दूर करतात. मिथुन राशीच्या प्रिय मित्रांनो, हा काळ तुम्हाला आयुष्य नव्याने लिहिण्याची संधी देत आहे. आजवर तुम्ही जे मेहनत केली, जे कष्ट घेतले, जे संघर्ष सहन केले, त्याचं फळ देण्यासाठी शनी आणि शुक्र दोघेही तुमच्या पाठीशी उभे आहेत. कधीकधी आयुष्यात एक छोटासा योग्य काळ पुरेसा असतो संपूर्ण जीवन बदलण्यासाठी आणि तुमच्यासाठी तो काळ आलाय. पैसा, नवे मार्ग, योग्य माणसं, प्रेम, स्थिरता आणि यश हे सगळं तुमच्या दिशेने धावत येत आहे. फक्त एकच विनंती, या काळावर विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि शनिदेवाच्या कृपेवर पूर्ण श्रद्धा ठेवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमची राशी कमेंटमध्ये नक्की लिहा आणि हो, असेच शक्तिशाली भविष्य जाणून घेण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. जय शनिदेव, माझं नशीब उजळू दे. धन्यवाद.